का राहिले माझ्या पाठी बापू राहिले माझ्या चालू आहे बापू निवडून देण्यासाठी जय तर आहे माझ्या गाठीशी जय आहे माझ्या गाठीशी बापूच्या प्रचाराचा निघाजी बापूंनी या भगत

माझा धनोमध्ये नाही अनेक वेळेला दाखवल्या बघितल्या ऑफिसमध्ये दोन वेळेला

सोमनाथ भोखले जिल्ह्याचे अध्यक्ष अध्यक्ष गायकवाड सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष राजेंद्र ब्राड पंढरपुन आलेले संतोष पवार मान्यवर आणि आमच्या भगिनी आमचे तरुण आणि देण्यासाठी बराच तुम्ही माझी जरी वाट पाहत असाल तरी मी वाट पाहतोय जवळजवळ चाळीस आमदार शिवसेनेतून एकनाथ शिंदेच्या सोबत आले मानवी उद्धव ठाकरेने जबरदस्त धक्का बसला जरा वाटतय का पण स्वप्नामध्ये ओके का चाळीस आमदारांना घेऊन ते ता। ता। गेले गुवाहाटीचा गे

आणि बीजेपीने निर्णय घेतला देवेंद्र फडणवीस यांनी शिफारस केली आणि माननीय नरेंद्र मोदी शहा यांनी मुख्यमंत्री पदाची जबाबदारी एकनाथ शिंदे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने या दोघांनी चालू नंतर दादा नरेंद्र मोदी बारामंत्रीला जाऊन आले होते आणि पवार साहेबांची प्रचंड प्रशंसा केली होती बारामंत्री झालेला विकास पाहून शरद पवारांच्या बद्दल चांगली भूमिका त्यांनी

महायुती अत्यंत चांगल्या पद्धतीने कुठं काम करते आहे दलितांच्या साठी गोर गरिबांच्या साठी अनेक चांगले निर्णय होत आहे बाबासाहेबांचं एक अत्यंत उत्कृष्ट अशा जे मारक आहे

अशा अनेक ठिकाणी आपला पक्ष पाठवला कार्यकर्त्यांची नाराज होती मी त्यांना सांगितलं की बाबासाहेब आंबेडकरांचा जोप्र साकार करायचं असेल तर कर आपल्याला मोदी साहेबांना अनेक निर्णय त्यांच्या काळामध्ये झालेले आहेत कोण म्हणतो या देशाचं संविधान बदलणार आहे तर संविधानाला जर कोणी विरोध केला आढळून संविधानाला के जर कोणी विरोध केला आढळून त्यांना मी साखेल काढतो अशा रुपयाला मला मोठा संविधान बदलणार आहेत संविधान बदलणार आहेत राहुल गांधी चुकीची भूमिका मांडून समाज फोडण्याचं काम काँग्रेस करत आहे राहुल गांधी करत आहेत महाविकास आघाडी करत आहे आणि त्यामुळे आपण बापूंच्या पाठीची ताकदी बापू आहे वक्ता म्हणून त्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये आहे अनेक वेळेला टीव्ही मधून तुम्ही त्यांचं भाषण ऐकलेलं आहे त्या बापूंना निवडून देण्यासाठी शहाजी बापूंना निवडून देण्यासाठी आज मी झालेलो था। आहे बरोबर महाराष्ट्राचा रिपोर्ट असा आहे की महायुतीला प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे दोघळीतले सत्तर एकशे पंच्याहत्तर जागा मध्ये निवडून येण्याची आम्हाला शक्यता वाटत आहे लोकसभेमध्ये चुकीचा प्रचार झाल्यामुळे आम्हाला मत कमी पडली आणि आमच्या जागा जास्त निवडून घ्यायला हव्या होत्या चाळीस पर्यंत जागा निवडून घ्यायला हव्या होत्या

Jadi bukan mana calon ini jalan dewa. Jadi kalau bergerak, ada mula mula semula begitu. Berapa bapu, apabila bapu itu, bapu apabila orang orang bilang sampai mesti berulang kali. Jadi bapu lagi bilang sampai mesti datang,